नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते देशभरातल्या इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांशी भेटीगाठी घेत आहेत. आगामी काळात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकाही होत आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरेंचा हा दौरा महत्त्वाचा समजला जात आहे. या दौऱ्यात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाबाबत मोठं वक्तव्य केलं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भुवया मात्र नक्कीच उंचावल्या आहेत. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली होती, तर ठाकरे यांना जनतेची अनुभूतीसुद्धा आहे. त्यामुळे त्यांनी आघाडीचे नेतृत्व करावे असा मानणारा मोठा वर्ग आहे. त्यातच आता आधार घेत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाबाबत मोठं वक्तव्य केलं. दिल्लीत केलेल्या या वक्तव्यामुळे त्यांना महत्त्वपूर्ण प्राप्ती आहे आणि महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाबाबतचा चेहरा कोण असेल असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत विचारला. शिवाय तुमचे सहकारी तुमच्या कामाचे कौतुक करतात असेही त्यांना विचारण्यात आले. त्यावर उद्धव ठाकरे यांनी जर मी मुख्यमंत्री असताना माझ्या सहकाऱ्यांना माझे काम आवडले असले तर मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालो असतो का, असं त्यांनी विचारले. शिवाय जर कोणाचीही हरकत नसेल तर सर्वांनी मिळून मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावा, मला त्याबाबत काहीही अडचण नाही, असं वक्तव्यसुद्धा करत पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदावरून त्यांनी धूर सांभाळेल असं बोलले. आणि महाविकास आघाडीची स्थापन ही कोण्या एका वक्तव्यासाठी झाली नसल्याचे ठाकरे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.